तारळे भागात नामदार शंभूराज देसाई गटाला मोठा धक्का. तारळे भागातील जुगाईवाडी गावातील लोकांनी नामदार शंभूराज देसाई यांना मोठा धक्का देत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षात केला प्रवेश. माननीय श्री सत्यजित सिंह पाटणकर दादा यांच्यावर विश्वास दाखवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय श्री पोपटराव कदम नाना, संपर्क प्रमुख, पाटण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष आणि मुंबई कोर कमिटी उपाध्यक्ष श्री अमर जाधव, श्री सुरेश बोळे सहसचिव, तसेच मच्छिंद्र सूर्यवंशी, श्री धनंजय साळुंके, प्रदीप जाधव, संदीप सुर्वे, संतोष शिंदे, श्री नाना जाधव यांच्या उपस्थितीत श्री संतोष सखाराम सावंत, श्री मच्छिंद्र राजाराम सावंत, श्री तानाजी अशोक सावंत, विजय आबा सावंत, अविनाश आनंदा सावंत, श्री अविनाश शहाजी पाटील, श्री चंदू शहाजी पाटील यांनी पक्षात प्रवेश केला. यावेळी उपस्थित जुगाईवाडी ग्रामस्थ श्री राम सावंत, रोहित सावंत, रवी सावंत, संतोष गोपाळ सावंत, किरण सावंत, संदीप सावंत हे सर्वजण उपस्थित होते. पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक पांडुरंग लोहार.